नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरी रबर बनवणार आहोत. तर बघा, मी इथं साडीचं कापड काढून घेतलेलं आहे. तर बघा, हे 2 आहे. तर बघा, हिची वाली लांबी आहे, लांबी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा, हे काही कमी 4.75 इंच आहे आणि लांबी कमी जास्त करू शकता तुम्ही, पण जेवढी लांबी असेल तेवढी जास्त रबर एकदम छान होतं. तर बघा, याची लांबी आहे 42 इंच. तर बघा, एवढं लांबीचं आहे हे, म्हणजे जेवढं साडीचा पण आहे लांबीचा तेवढा घेतलेला आहे मी. तर बघा, आता आपल्याला आधी काय करायचं आहे, कारण याला आता इथं काठाला काठ आहे त्याच्यामुळे आपल्याला काही गरज नाही याची. ज्याला काठ नसले त्याला अशी आपल्याला असं मध्ये दाबून घ्यायचं आहे या पद्धतीने, पण याला आहे काठ, त्याच्यामुळे याला आपल्याला काठ दाबायची काही गरज नाही. तर बघा, ही सुईची बाजू आतून घालायची आहे आपल्याला आणि आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा, अशी टीप मारून घ्यायची आहे. आणि इथून मी स्टेशनरीमधून हे रबर आणलेलं आहे याच्यामध्ये आतमध्ये घालण्यासाठी. तर हे आहे 5 रुपयाचं फक्त. तर बघा, हे याच्यामध्ये काही कमी 4-5 रबर तयार होतील हे बघा. तर आता आपण पहिले याला टीप मारून घेऊया आणि याला आपल्याला जेवढं लागेल एवढं तेवढं आपण हे कट करून घेऊया या पद्धतीने असं. तर बघा, आता आपण याच्या अशी इथून तिथून अशी टीप मारून घेऊया सरळ आणि याला सुईचं करून घ्यायचं नंतर मग. बघा, इथं पक्की टीप मारून घेतलेली आहे, सरळ अशी टीप मारून घेतलेली आहे, इथं पण पक्क करून घेतलेलं आहे. तर बघा, मी इथं सुई घेतलेली आहे आणि डबल पदरी घेतलेली आहे आणि इथं आपल्याला अशी गाठण बांधून घ्यायची आहे. तर आता आपल्याला हे इथं पॅक करून घ्यायचं आणि याच्यामधून सुई काढून आपल्याला ही पायपिंग अशी सुईची करून घ्यायची आहे. हे बघा, असं पॅक करायचं एका पदराला आणि सुई याच्यातून घालायची उलटी आणि आता इकडच्या साईडने काढून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने एकूण काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे याच्यातून इकडं सरळ करून घ्यायचं आहे. या पद्धतीने. तर बघा, मी हे सुईचं करून घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे रबर कट करून आणि याला घेतलेली आहे पिन लावून. तर आता आपल्याला याच्यातून तिकडं काढून घ्यायची आहे. तर बघा, इकडच्या साईडने असं काढून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि आता पिन काढून घ्यायची आहे आपल्याला आणि इथं आपल्याला ही इथं गाठण मारून घ्यायची आहे पक्की. तर बघा, इथं मी पक्की गाठण मारून घेतलेली आहे. आता हे आतमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं आपल्याला अशी हे लेवल धरून इथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशी.
तर बघा इथं टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने अशी. हे बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आपलं घरच्या घरी असं रबर तयार झालेलं आहे आणि मी दुसरं पण रबर तयार करून घेतलं आहे त्याच पद्धतीने. बघा तर घरच्या घरी तुम्ही रबर बनवू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.